vishwajit kadam आणि विशाल पाटील यांचं एकत्र येणं हे किमान पाच ते सहा मतदारसंघांवरती प्रभाव वाढवणार आहे.
बरोबर.
प्रचारामध्ये सातत्यानं विश्वजित कदमांना भावी मुख्यमंत्री असं प्रोजेक्ट करायचा प्रयत्न केला आहे.
म्हणाला.
congress एक संघ झाली तर congress जिंकते हा एक स्पष्ट मॅसेज लोकसभा निवडणुकीतनं दिला गेला. jayant patil साहेबांना जिल्ह्याचं नेतृत्व कवेत घ्यायचं होतं. आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते कदाचित उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील, कारण अजितदादांचा जो काही त्यांच्यासमोर अडसर होता तो आता ऑटोमॅटिकली दूर झाला आहे.
ब- बरोबर.
पुन्हा एकदा मराठा अंडरकरंट चालला आणि जातीवादावरती निवडणूक गेली तर भाजपसाठी आव्हान वाढू शकतं. त्या दृष्टीनं भाजप चाचपणी करते.
हम्म, हम्म, हम्म. नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सध्या आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि आत्ता मी सांगलीमध्ये आहे आणि आपण सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर चर्चा करणार आहोत. आणि चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत ज्यांनी जे तुम्हाला झूमवरनं आमच्या आप-, आपल्याला सगळ्यांना भेटत होते ते आज प्रत्यक्षात आम्ही भेटतोय, दैनिक सकाळचे अजित झळके सर, स्वागत आहे.
नमस्ते.
अं, बऱ्याच दिवसांनी भेटतोय सर आणि सांगलीवरच्या गप्पा आहेत, त्यामुळे मी पण असं उत-, अं, उत्साही आहे आत्ता, कारण, अं, लोकसभेला सांगली, सांगलीने काय पाहिलंय हे सगळ्यांना माहिती आहे, काय झालं, कशी बंडखोरी झाली आणि, अं, vishal patil अपक्ष म्हणून कसे निवडून आले, सांगली काँग्रेसची तिथपासून अपक्ष निवडणूक लढवणं, हा सगळा प्रवास आपण कव्हरही केला होता.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
मला पहिला प्रश्न तोच आहे, त्या सगळ्या गोंधळाचे पडसाद, त्याची सगळी ट्रेल विधानसभेपर्यंत येऊन पोचले का, अं, जिल्ह्यात?
लोकसभेची निवडणूक ही खरं तर एक अभ्यासाचा विषय म्हणून काही लोकांनी पी एच डी करायची ठरवलेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाची जी काही घडामोडी घडल्या त्याच्यावरती एक वेगळीच निवडणूक ती झाली. त्याचे विधानसभेवरती किती परिणाम होतील, काय होतील हे तूर्त सांगणं कठीण आहे, पण पडसाद त्याचे उमटायला सुरुवात झाली आहे.
हम्म.
कारण एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली आहे की congress एक संघ झाली तर congress जिंकते हा एक स्पष्ट मॅसेज लोकसभा निवडणुकीतनं दिला गेला. भले विशाल पाटील हे अपक्ष असले तरी काँग्रेसची एकजूट ही त्या विजयामागची निर्णायक ठरली होती.
हम्म, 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 हम्म. हम्म. हो.
आणि वसंतदादांचं घराणं हे गेल्या दहा वर्षांपासून जिल्ह्याच्या राजकारणाच्या थोडंसं बाजूला राहिलं होतं, त्यांचा प्रभाव थोडासा कमी आहे असं वाटत होतं. पण यावेळेला vishal patil खासदार झाल्यामुळं आठही मतदारसंघांमध्ये विशाल पाटलांचा म्हणा किंवा वसंतदादांच्या विचारांचा जो काही प्रभाव आहे तो थोडासा वाढताना दिसेल.
हम्म.
शिवाय vishwajit kadam आणि विशाल पाटील यांचं एकत्र येणं हे किमान पाच ते सहा मतदारसंघांवरती प्रभाव वाढवणार आहे.
बरोबर. हम्म.
दुसऱ्या बाजूला भाजपचा जो काही पराभव झाला आहे दोन लोकसभा निवडणुकीतल्या दणदणीत विजयानंतर, त्याच्यामुळं थोडंसं भाजप बॅकफूटवर यायची शक्यता नाकारता येत नाही.
हो.
अर्थात आता आठपैकी दोनच मतदारसंघांमध्ये भाजपचा आमदार आहेत.
बरोबर. हो.
सांगली आणि मिरज या दोन ठिकाणी ते आहेत, भाजपचे आमदार आहेत.
हो.
आता भाजपला इथं स्कोर वाढवायचा आहे आणि महाविकास आघाडीचा प्रयत्न असा असेल की भाजपला इथं खातंही खोलू द्यायचं नाही.
हम्म. हम्म.
अशा दृष्टीनं हा संघर्ष विधानसभेत जो दिसेल तो अत्यंत क्रुशल असणार आहे. आणि साहजिकच आहे की लोकसभेच्या निमित्तानं एकजूट झालेली congress ही नक्कीच भाजपच्या समोर मोठं आव्हान उभे करणारे असेल. त्यामुळे लोकसभेच्या निकालाचा परिणाम हा सांगलीत दिसायला हरकत नाही असं वाटतंय सध्या तरी.
सर, आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक गोष्ट मला जाणवली, लोक पण सांगत होती, आम्ही कोणाला जिंकवायचं हे बघत नाही, कोणाला पाडायचंय हे याच्यावर आमचा जास्त फोकस असतो. सांगलीचं सुद्धा तसंच त्याच पद्धतीचं गणित विधानसभेला राहणार आहे का? कारण आत्ता जे दोन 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 असे मतदारसंघ विभागले गेले, दोन भाजपचे, दोन congress चे आहेत, एक राष्ट्रवादीचा आहे, अशा पद्धतीने जिल्ह्यात विभागवार जर का आपण विभागणी केली तर तसं दिसतं. तर इथे सुद्धा आपला गड राखणे हे एवढंच उद्दिष्ट दिसते की दुसऱ्यांच्या गडावर आपण जाऊन हल्ला करून तो काबीज करून घेणे, अशा पद्धतीची आक्रमक भूमिका या विधानसभेत दिसते जिल्ह्यात.
एक तर आपण गणित समजून घेऊया. आता सांगलीमध्ये दोन भाजपचे आमदार आहेत, एक सांगली आणि मिरज.
हां
राष्ट्रवादीचे तीन आमदार आहेत, शिराळा, इस्लामपूर आणि तासगाव.
हां
congress चे दोन आहेत, एक विश्वजित कदमांचा पलूस कडेगाव आणि दुसरा जत जिथे विक्रम सावंत आमदार आहेत, आणि आठवा मतदारसंघ आहे तो खानापूर जिथं अनिल भाऊ बाबर हे आमदार होते, ते मधल्या काळामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं.
आणि जर हम्म ते निधन झालं. हो.
आता मतदारसंघनिहाय ज्या काही फेरवाटप होईल, कारण महाविकास आघाडी आणि महायुती हे सगळे गणित बिघडलेलं आहे, त्या वाटपामध्ये कुठले मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जातील हा एक क्रुशल मुद्दा असणार आहे.
हम्म. हो.
महाविकास आघाडीमध्ये खानापूर आणि मिरज हे दोन मतदारसंघ असे आहेत जिथं सगळे पक्ष दावा करतात.
हम्म.
विशेषतः शिवसेना खानापूरमध्ये त्यांचेच अनिल बाबर आमदार होते पूर्वी, Uddhav Thackeray यांच्याकडनं निवडणूक लढले होते ते, आता ते तिथं मागू शकतात उमेदवारी.
हो.
आणि मिरज हा पूर्वीपासून म्हणजे दोन हजार नऊला भाजपकडे जाईपर्यंत सातत्यानं शिवसेना तिथं लढत आली होती युतीचा घटक म्हणून, आणि तिथं चांगलं मतदान शिवसेनेला होत होतं.
हो.
त्यामुळे मिरज मतदारसंघात शिवसेना ठामपणे दावा करण्याची शक्यता दिसते आहे की मिरज आम्हाला हवा आहे.
हम्म.
आणि मग तीन congress ला, तीन राष्ट्रवादीला, एक शिवसेनेला मिरजेचा मिळण्याची शक्यता जास्त आहे. आणि मग जो काही खानापूरचा राहतो तिथं ज्याचं पारडं जड असेल आणि राज्यामध्ये काही अंडरस्टँडिंग जागांच्यावर जिथं होईल त्यानुसार खानापूरमध्ये जागांचा वाटप बदलू शकतं आहे.
हम्म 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 हम्म.
तीच अवस्था युतीची आहे.
अच्छा.
युतीचा प्रभाव हा सांगलीमध्ये आहे, मिरजेमध्ये आहे, जतमध्ये आहे.
हम्म.
संजय काका पाटलांचं जे काही आता जरी पराभूत झाले असले तरी त्याचा तासगाव कोटेमंकाळ हा त्यांचा गड आहे, तिथं आहे.
हो.
अनिल भाऊंच्या रूपानं खानापूरमध्ये शिवसेना असल्यामुळं ते तिथली जागा घेतील. पलूस कडेगावमध्ये भाजपचा एक चांगला संग्रामसिंग देशमुखांसारखा चेहरा भाजपकडे आहे.
हो.
शिराळ्यामध्ये सम्राट महाडकांनी चांगली तयारी केलेली आहे, त्यामुळे शिराळ्यात भाजप लढण्याची शक्यता आहे. इस्लामपूरमध्ये jayant patil यांच्या विरोधात शिवसेना जागा घेते की भाजप असा एक तिथं थोडा गोंधळाची परिस्थिती असू शकते. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं लोकसभेला धैर्यशील मानेंना समोर आणलं, ज्या पद्धतीनं ताकद लावून तो मतदारसंघातला तीन नंबरचा उमेदवार विजयी करून दाखवला, ते बघता इस्लामपूरमध्ये शिवसेना पुन्हा एकदा आपला सगळा ताकदपणाला लावून नवीन काही डाव जयंत पाटील यांच्या विरोधात लावेल का, तो एक बघावा लागेल.
हम्म, हम्म, हम्म. लावेल का?
आता परिस्थिती अशी होती की जयंत पाटील साहेबांना जिल्ह्याचं नेतृत्व कवेत घ्यायचं होतं.
हो,
राष्ट्रवादीत मोठी फूट पडल्यानंतर ते आता ड्रायव्हिंग सीटवर आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या, त्यामुळे राज्यात त्यांना लक्ष घालायचं आहे.
बरोबर.
मला असं वाटत नाही की शिराळा आणि इस्लामपूर हे दोन मतदारसंघ वगळता त्यांना फार बाहेर कुठं काहीतरी त्यांची ताकद वापरून कोणाला पाडावं आणावं असा फार खेळ त्यांच्या आता आवाक्यात राहिला नाही म्हणण्यापेक्षा त्यांना तेवढा वेळ पण राहिलेला नाही.
हां.
आणि अजित पवार गटाकडे खूप सारे त्यांचे शिलेदार गेल्यामुळं त्यांची तेवढी प्रचंड ताकदही राहिलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची ताकद प्रत्येक मतदारसंघात आहे, यात काही शंका नाही.
हम्म.
म्हणजे त्यांनी ठरवलं तर एखाद्याला ते पाडू शकतात, इतकी ताकद त्यांची नक्की आहे.
हां.
पण ते आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते कदाचित उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील.
ओ.
त्यामुळं काहीतरी खेळ करावा आणि आपल्याच घटक पक्षातील कोणाला तरी पाडावं असं पूर्वीपासून त्यांचं आवडीचं जे राजकारण आपण बघत आलो आहे ते यावेळेला फार कमी प्रमाणात दिसेल किंवा कदाचित दिसणार नाही असं आपण म्हणू शकतो. vishwajit kadam हे नवं नेतृत्व लोकसभेपासून थोडंसं उचल खाताना दिसतंय. विशाल पाटील खासदार जे आहेत काँग्रेसचे, आता सहयोगी काँग्रेसचे झालेले आहेत, त्यांनी प्रचारामध्ये सातत्यानं विश्वजित कदमांना भावी मुख्यमंत्री असं प्रोजेक्ट करायचा प्रयत्न केला आहे.
हम्म. म्हणलं.
राज्यामध्ये काँग्रेसकडे तसं आश्वासक चेहरे फार कमी आहेत.
हम्म.
बाळासाहेब थोरात यांचं नाव आता आघाडीवर आहे, नाना पटोले प्रदेशाध्यक्ष आहेत, बंटी पाटील पश्चिम महाराष्ट्रातनं आहेत. त्या लेवलला vishwajit kadam यांचं नाव आता समोर आणलं जात आहे.
यायला बरोबर, बरोबर.
भविष्यामध्ये काँग्रेसकडनं प्रभावी जेव्हा खातेवाटप होईल, जेव्हा महत्त्वाची पदं वाटली जातील, तेव्हा vishwajit kadam यांचं नाव हे अग्रक्रमानं असेल. आणि पश्चिम महाराष्ट्रात जे काही काँग्रेसला बांधणी करायची आहे त्या बांधणीमध्ये विश्वजित कदमांचा रोल नक्कीच राहणार आहे. आणि सांगलीमध्ये सुद्धा सांगली, मिरज, जत आणि पलूस कडेगाव या मतदारसंघांमध्ये विश्वजित कदमांचा प्रभाव निश्चितपणे आहे.
हम्म. कायम राहणार.
शिवाय खानापूरमध्ये सुद्धा विश्वजित कदमांचं किंवा पतंगराव कदम साहेब आणि मोहनशेठ कदम त्यांचे जे काका आहेत विश्वजित कदमांचे, त्यांचा पूर्वीपासून खानापूरमध्ये एक प्रभाव राहिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे तेही आता जिल्ह्याच्या राजकारणावरती अधिकाधिक प्रभाव टाकायचा प्रयत्न करतील. आणि ह्या सगळ्यात आपल्याला अजून लक्षात घेतलं पाहिजे की विशाल पाटील हे आता खासदार झालेत.
हो.
विशाल पाटील हे अत्यंत धोरणी आणि मुत्सदी राजकारणी आहेत. त्यां ते त्यांनी आपण चुणूक दाखवलेली आहे लोकसभेमध्ये, आपण संसदेतील त्यांची भाषणं बघितली असतील तर सांगली आणि मिरज या दोन मतदारसंघावरती त्यांचा प्रभाव नक्की दिसणार आहे.
हो.
याशिवाय त्यांचे छोटे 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 वसंतदादांचे गड जे आहेत ते सगळ्या मतदारसंघांमध्ये आहेत.
हम्म.
ते फार काही उलथापालथ करतील असं नाही, पण त्यांचा प्रभाव नक्की त्या मतदारसंघांवर राहणार आहे.
मग
त्यामुळे विशाल पाटील हे सुद्धा एक प्रभावी चेहरा म्हणून या विधानसभेला सगळ्या मतदारसंघात वावरताना तुम्हाला दिसतील.
दिसलं.
एक असेल की प्रत्येकाला आपला गड राखायचा आहे आणि शक्य तेवढं दुसऱ्यांना आपल्या पायात पाय घालू नये ह्याच्यासाठी जितका काही सेफ गेम खेळता येईल तेवढा ते करतील असं दिसतंय.
हां. हो. तो अ, सर, आता जयंत पाटलांचा मुद्दा निघाला म्हणून परत विचारतो की लोकसभेच्या वेळी सुद्धा जयंत पाटील नेमके आहेत कोणाच्या बाजूने? जयंत पाटील त्यांच्या बेरजेच्या राजकारणासाठी ओळखले जातात. ते नेमकं कोणाला कशी म्हणजे, अ, व्यासपीठावरची मदत वेगळी आणि ग्राउंडवरची मदत वेगळी, या दोन्ही गोष्टी बघितल्या तर आत्ता जयंत पाटलांचा विधानसभेच्या दृष्टीने जिल्ह्याच्या ह्याच्यावर काय प्रभाव पडू शकतो? कारण का ते धड विश्वजित कदमांच्या बाजूने होते का अशी टीका शिवसेनेकडनं होत होती, त्यांनी शिवसेनेला मदत केली अशी टीका काँग्रेसकडनं होत होती. नेमकं गणित आता विधानसभेला काय बसू शकतं?
खूप कठीण प्रश्न आहे, त्याचं थेट उत्तर द्यायचं झालं तर खूप देता येईल, पण काही भान राखून उत्तर <laughs> द्यावी लागतात काही गोष्टीची.
<laughs>
सगळ्यांना सगळं माहिती आहे पण सगळ्याच गोष्टी <laughs> सांगता पण येत नाहीत, अशी परिस्थिती आहे. जयंत पाटील साहेब समजून घेणं खूप अवघड आहे. लोकसभेला त्यांनी काय केलं तर सगळ्यांना माहिती आहे त्यांनी काय केलं. त्यांचे खूप सारे लोक हे संजय काकांचं भाजपचं काम करताना दिसले, त्यांचे खूप सारे लोक त्यांचा आदेश डावलून विशाल पाटलांचं काम करताना दिसले.
हो. हो.
आणि त्यांनी जाहीर व्यासपीठावरनं सांगितलं होतं की आत एक बाहेर एक करायचं नाही, नाहीतर पुन्हा माझ्याकडे यायचं नाही. पण त्या वाक्याचा अर्थ आजपर्यंत सांगलीला कळलेला नाही. त्यामुळे त्यामुळं ती निवडणूक वेगळी होती, कारण वसंतदादा गट विरुद्ध राजाराम बापूंचा जो काही संघर्ष आहे, दादा बापू, त्या संघर्षाचा परिणाम म्हणून कदाचित विशाल पाटलांना थांबवणं, रोखणं, त्यांचा त्यांच्या विरोधात काम करणं अशी त्यांची पॉलिसी असू शकते.
हम्म. हम्म.
विधानसभेची गणितं थोडी वेगळी असणार आहेत. जयंत पाटील साहेबांना राज्याचा मुख्यमंत्री होण्याची एक चांगली संधी या निवडणुकीच्या निमित्तानं समोर दिसते असं एक आत्ताचं गणित आहे.
हम्म.
माहीत नाही महायुती सत्तेत आली तर तो विषय संपून जाईल, पण महाविकास आघाडी सत्तेत येत असेल तर ते कदाचित उपमुख्यमंत्रीपदाचे दावेदार असणार आहेत, कारण अजितदादांचा जो काही त्यांच्यासमोर अडसर होता तो आता ऑटोमॅटिकली दूर झाला आहे.
ब- बाजूला आहे, बरोबर.
त्यामुळे आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीतलं कदाचित ते त्यांची इच्छा आहे मुख्यमंत्री व्हायची, पण आत्ताच्या ह्या सगळ्या बांधणीमध्ये उपमुख्यमंत्रीपद हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक शिखर असू शकतं.
अच्छा, अच्छा.
त्या दृष्टीनं ते अधिकाधिक महाविकास आघाडीचे उमेदवार कसे विजयी होतील या दृष्टीनं जिल्ह्यात सुद्धा प्रयत्न करताना दिसतील.
हम्म, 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 हम्म.
सगळ्यात त्यांच्यासमोर अवघड आव्हान असेल ते शिराळा मतदारसंघ जो त्यांच्या प्रभावाखालचा आहे, तिथली मानसिंगराव नाईकांची उमेदवारी आणि तिथलं विजय टिकवून ठेवणं हा त्यांच्यासमोर टास्क असेल, कारण महाडिक तिथं सम्राट महाडिक लढणार आहेत, भाजपचा प्रभाव आहे, महाडिकांची ताकद एकत्र लागू शकते, हा एक विषय आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
इस्लामपूरमध्ये त्यांची एकूण जी काही बांधणी असते ती स्वतः त्यांना जसं हवं तसं ते प्यादे हलवत असतात.
हळू, हळू, बरोबर.
आतापर्यंत आपण बघितलंय विरोधकांना एकत्र राहू न देणं, विरोधकांमध्ये सातत्यानं फूट पाडणं ही त्यांचा आवडीचा कार्यक्रम राहिला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या निवडणुकीच्या तोंडापर्यंत सगळे विरोधक एकत्र असतात जयंत पाटील साहेबांच्या विरोधातले, आणि निवडणुकीच्या तोंडावरती असा काही खेळ होतो की सगळी मोळी विस्कटून जाते आणि कोण कुठे गेलाय कळत नाही.
हम्म.
आता सदाभाऊ खोत आणि निशिकांत पाटील यांच्यातला संघर्ष सर्वज्ञात आहे, तेच सदाभाऊ खोत आमदार आमदार झालेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. मला माहिती.
त्यामुळं तिथं आणि निशिकांत पाटलांच्यावरती आरोप आहे की त्यांनी शिवसेनेचं काम न करता राजू शेट्टींचं काम केलं, त्यामुळे तिथं आता काही असं एक कॉम्पिटिशन जयंत पाटील साहेबांच्या विरोधात उभे राहील अशी आत्ता परिस्थिती दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म. असं नाही.
अर्थात काळ बदलतो, एखादा नवीन चेहरा समोर येऊ शकतो, तो ताकदीनं उभारू शकतो, लोक त्याच्या मागे उभारू शकतात, राजकारणात काही होऊ शकतंय.
jayant patil साहेबांचा प्रभाव मिरजेत त्यांना थोडंसं, मला असं वाटतं की मिरज मतदारसंघावरती राष्ट्रवादीला थोडंसं काम करायचं आहे.
काम करायची गरज आहे.
त्यांना राष्ट्रवादीचा मतदारसंघ घ्यायचा आहे मिरजेचा, आणि त्यांचे आता तीन आमदार आहेत, तिथे चार करता येतील का असा एक त्याचा प्रयत्न असेल.
हां.
मिरज शिवसेनेनं घेतली तर मग खानापूरसाठी ते हट्ट करतील. खानापूर थोडंसं अवघड आहे, कारण अनिल भाऊंच्या निधनानंतर एक सहानुभूती सुहास बाबर यांच्याबद्दल त्या मतदारसंघामध्ये आहे आणि सुहास बाबर यांचं काम अनिल भाऊंच्या बरोबरीनं, म्हणजे अनिल भाऊंचा मुलगा म्हणून असेल, पण ग्रा ग्राउंडला त्यांनी खूप चांगलं काम केल्यामुळे तिथं तिथं विरोधकांना आता तोडीस तोड आव्हान उभं करणं हे थोडं आव्हानात्मक परिस्थिती आहे.
हम्म. तयार आहे.
तरीही खानापूरमध्ये प्रयत्न करतील की वैभव पाटील जे पूर्वी राष्ट्रवादीतच होते, त्यांचे वडील सदाशिवराव पाटील जे आहेत, जे अजूनही शरद पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत, तिथं थोडासं ते मिरजेचं राजकारण करून राष्ट्रवादीकडे ती जागा मिळेल का अशा पद्धतीचा त्यांचा एक प्रयत्न राहू शकतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे जयंत पाटील साहेबांसाठी एक स्वतःचा गड राखणं, शिराळा आहे ती निवडून आणणं आणि त्याच्यानंतर मग मिरज किंवा खानापूर या दोनपैकी एका मतदारसंघामध्ये आपला उमेदवार उभा राहील आणि शक्य झालं तर तो निवडून येईल, ह्याच्यासाठी प्रयत्न करणं असं त्यांचं साधारण एक टार्गेट असेल.
खानापूर. अ, सांगली शहर आणि मिरज इकडे आता भाजप आहे आणि सांगली शहर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो.
हो हो
अ, भाजपची अ, लोकसभेला जी वाताहत झाली, म्हणजे दहा वर्ष अ, राज्य करून लोकसभेवर सांगलीच्या, आता अ, संजय काकांना पराभव पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर सांगली शहरात विधानसभेची तयारी कशी सुरू आहे bjp ची? सुधीर गाडगीळ हे विद्यमान आमदार आहेत, तेच पुन्हा उभे राहतील की आणखी नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल? आणि वरती मिरजेमध्ये अ, सुधीर अ, खाडे अ, सुरेश खाडे अ, यांना पक्षांतर्गत विरोध आहे अशाही चर्चा आहेत.
सुरेश खाडे, ओके.
तर नेमकी ह्या दोन मतदारसंघात परिस्थिती काय आहे भाजपची?
सांगली हा भाजपचा बालेकिल्ला ही खरंच वस्तुस्थिती आहे, कारण दोन हजार एकोणीसला congress आणि दोन हजार चारला मदन भाऊ असे दोन भाजपेतर निवडून आले. नऊ चौदा एकोणीस असं सलग तीन निवडणुकांमध्ये भाजपने इथे विजय मिळवला आहे कमळाच्या चिन्हावरती. सुधीर गाडगीळ गेली दहा वर्ष आमदार आहेत.
हम्म.
थोडं आता असं झालं की भाजपमध्ये थोडी जातीय समीकरणांवर आधारित काही चर्चा सुरू झाल्या सांगली मतदारसंघामध्ये, कारण गेल्या निवडणुकीमध्ये थोडा मराठा अंडरकरंट चालला आणि वनवे वाटणारी निवडणूक जी होती भाजपसाठी ती अगदी काठावरती, म्हणजे साडेपाच सहा हजार मताच्या फरकानं सुधीरदादा हे आमदार झाले.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता नवीन एक जरांगे पॅटर्न, जरांगे फॅक्टर खूप प्रभावीपणे समोर येताना दिसतोय.
बरोबर. हो.
पुन्हा एकदा मराठा अंडरकरंट चालला आणि जातीवादावरती निवडणूक गेली तर भाजपसाठी आव्हान वाढू शकतं. त्या दृष्टीनं भाजप चाचपणी करते.
हम्म, हम्म, हम्म.
मी असं अजिबात म्हणत नाही आत्ता की सुधीरदादांना उमेदवारी डावलले जाईल किंवा पर्याय, पण एक ऑप्शन म्हणून भाजप या ठिकाणी काही पर्यायाची चाचपणी करत आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
सुधीरदादांच्या ऐवजी एखादा चेहरा समोर आणायचा झाला तर मग तो कोण असावा, मग तो मराठा समाजातला असावा का, का आणि कोण असावा, या दृष्टीनं काही भाजप इथं मांडणी करताना दिसते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या दृष्टीनं मग दोन नंबरला अर्थातच नाव आहे ते पृथ्वीराज पवार यांचं, जे माजी आमदार संभाजी पवार यांचे चिरंजीव आहेत आणि त्यांनी चांगली तयारी या मतदारसंघात केलेली आहे. सुधीरदादांना जर उमेदवारी नाही मिळाली तर शक्यता जास्त आहे ती पृथ्वीराज पवारच सांगलीतले उमेदवार असतील अशी. भाजपकडनं आणखीन काही नावं आहेत, मग त्याच्यामध्ये माजी आमदार दिनकर पाटील आहेत जे पूर्वी काँग्रेसकडनं आमदार होते, शेखर इनामदार आहेत जे इथलं सगळं अंडर जे नेटवर्क आहे ते सांभाळतात.
हम्म. हम्म. हां.
त्याच्यानंतर शिवाजी डोंगरे म्हणून जिल्हा परिषदचे माजी सभापती होते, त्यांनीही थोडंफार आता प्रयत्न चालू केला आहे की आपलंही नाव चर्चेत येऊ शकतं का, अशा पद्धतीने ते धडपड करतायत.
हां. हां.
आणि असे चार पाच नावं भाजपच्या साधारण नजरेसमोर आहेत, पण प्राधान्याने चर्चा ही दोन तीन नावांवरच होईल. म्हणजे सुधीरदादा हे टॉप प्रायोरिटीला असतील असं आत्ताची तरी चर्चा आहे, कारण त्यांचं दहा वर्षात संपर्क आहे, काम आहे.
अच्छा, अच्छा. हम्म, हम्म.
मुद्दा एकच आहे की जाती जात न्याय फॅक्टरचा जर अडचण झाली तर मग पर्यायी उमेदवार म्हणून मग पृथ्वीराज पवारांचं नाव यायची शक्यता जास्त वाटते. राहिला विषय मिरजेचा.
मिरजेचा.
मिरज मतदारसंघामध्ये सुरेश खाडे पंधरा वर्ष आमदार आहेत.
हो.
अँटी इन्कम्बन्सीचा सामना त्यांना गेल्या मतदार गेल्या निवडणुकीसुद्धा करावा लागला होता. म्हणजे एक लाखापेक्षा अधिक मताधिक्याने विजयी होणार असं ते म्हणले होते, पण त्यांना मिळाली होती पंच्याण्णव हजार मतं आणि त्यांचं मताधिक्य राहिलं होतं तीस हजार.
हम्म. तीस हजार.
त्यामुळे या निवडणुकीमध्ये त्यांच्यासमोर आव्हान असेल ते त्यांच्याच बरोबर मिरज मतदारसंघात जे वाढले, त्यांचंच काम करत आले त्या मोहन वनखंडेंचं, जे त्यांचे सहकारी होते, त्यांचे थोडंसं पी ए सारखंच काम करायचे, त्यांच्या सगळ्या यंत्रणा हा हाताळायचे, लोकसंपर्क भाऊंच्या वतीनं तेच सांभाळायचे, ते त्यांच्यापासून दूर गेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
त्यांची थोडी राजकीय महत्त्वाकांक्षा वाढली आहे, त्यांना मिरजेचा आमदार व्हायचा आहे आणि त्यांचा असा दावा आहे की मी भाजपचा उमेदवार असेन इथला, म्हणजे सुरेश खाडेंना डावलून मला उमेदवारी दिली जाईल असं त्यांना एक विश्वास वाटतोय.
हम्म. हो, हो, अच्छा.
त्याला कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या जवळपास जे लोक वावरतात त्यापैकी काही त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांच्याशी संबंध त्यांचे चांगले आहेत, त्यामुळे त्यांना तो विश्वास वाटतोय.
संपर्क.
विरोधकांना अडचण अशी झाली की सुरेश भाऊ खाडेंच्या विरोधात लढायला त्यांच्याकडे चांगला चेहरा नाही आता, त्यामुळं मोहन वनखंडेंचा कॉन्फिडन्स असा वाढला आहे की भाजपनं नाही उमेदवारी दिली तर विरोधी पक्षाचा उमेदवार म्हणून मी चालू शकतो, अशा अर्थानं तो ऑप्शन म्हणून ते आता समोर येताना दिसतात.
हम्म. हां. विचारता. अच्छा.
याशिवाय शिवसेनेकडनं Uddhav Thackeray सिद्धार्थ जाधव यांना तयारी करायची सूचना आलेली आहे, तेही पळतायत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी जवळपास बत्तीस एक हजार मतदान घेतलं होतं, मोदी लाटेमध्ये चांगली मतं पडली होती त्यांना.
हम्म, हम्म.
तानाजी सातपुते नावाचे शिवसेनेचे पूर्वीपासून काम करतात, त्यांनीही प्रयत्न चालू केले आहेत. काँग्रेसकडनं सी आर सांगलीकर आहेत, विज्ञान माने आहेत, अशी काही लोक तयारी करतायत.
हां.
सुरेश खाडेंच्या समोर आव्हान उभं करणं सोपं काम नाही, निश्चितपणे तुम्हाला सांगतो, कारण त्यांचा गावागावात गट तयार झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गावागावामध्ये त्यांनी चांगले पैसे दिलेत, निधी दिला आहे, लोकांना अडीअडचणीमध्ये त्यांनी मदत केली आहे. त्यामुळे सुरेश भाऊंचं काय म्हणतो आपण त्याला, एक विरोधी गट तयार झाला आहे का? शंभर टक्के झाला आहे. म्हणजे पूर्वीपेक्षा खूप स्ट्रॉंग विरोधक त्यांचे आता आहेत.
हम्म.
पण लोकसंपर्क, सातत्यानं लोकात राहणं, निधीच्या स्वरूपानं मतदारसंघामध्ये विकासाला चालना देणं, अशा स्वरूपात त्यांचं काम चांगलं असल्यामुळं त्यांच्यासमोर आव्हान उभं करणं हे कठीण आहे.
हां.
हा एक मात्र आहे, एकास एक लढत झाली आणि राष्ट्रवादी, congress आणि शिवसेना याने पूर्ण ताकदीनं लढली आणि विशाल पाटलांनी मनावर घेतलं तर सुरेश पाट खो सुरेश खाडे यांच्यासमोर तगडं आव्हान उभं राहू शकतं.
हां. हां. हं.
मग उमेदवार कुणीही असो, लढत एकास एक झाली पाहिजे, एवढीच अट आहे.
अच्छा. एवढं.
हां, अशा अर्थाने ह्या दोन मतदारसंघांची सध्या सध्याची रचना दिसते.
अ, सांगली शहरामध्ये आता मी आलो त्यावेळी पृथ्वीराज पाटलांचे बोर्ड सगळीकडे लागले होते.
ओके,
काँग्रेसकडनं त्यांना उमेदवारी मिळण्याचे चान्सेस किती आहेत किंवा ते शक्यता आहे का, म्हणजे आघाडीवर आहेत का?
बरं, बरोबर. आपण थोडंसं सांगली मतदारसंघावर बोलताना मिस झालं काँग्रेसचा मुद्दा, पुन्हा तुम्ही आठवण करून दिली बरं झालं.
हां.
सुधीर गाडगीळ किंवा पृथ्वीराज पवार किंवा आणि कोण भाजपकडनं असेल त्यांच्यासमोर आव्हान असणार ते काँग्रेसचं असणार, त्याबद्दल दुमत नाही, कारण या मतदारसंघावरती अन्य कुठल्याही पक्षाने दावाही केलेला नाही.
हो. हो, हो, हो.
पृथ्वीराज पाटील हे डेफिनेटली काँग्रेसचे उमेदवार असण्याची शक्यता जास्त आहे. त्याची कारणं अशी की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत फक्त सहा साडेसहा हजार मतांनी ते पराभूत झाले. ज्या दिवशी पराभूत झाले त्या दुसऱ्या दिवशी त्यांनी काम सुरू केलं. म्हणजे आत्ता ग्राउंडवरती भाजप आणि congress या सगळ्यांची तुलना करता जर सगळ्यात जास्त रीच कुणाला असेल, कोण पोचला असेल, कोणी लोकसंपर्कात आघाडी घेतली असेल तर पृथ्वीराज पाटलांनी घेतलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ओके.
त्यांच्यासमोर आव्हान पक्षांतर्गत उभे केले ते श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांनी. त्या माजी मंत्री मदनभाऊंच्या मिसेस आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आहेत आणि मदनभाऊ युवा मंच नावाचं एक कार्यकर्त्यांचं त्यांचं एक संघटन आहे पूर्वीपासून.
हो, अच्छा. हम्म. हां, हां.
ते थोडंसं आक्रमकपणे आता काँग्रेसकडे मागणी करते की यावेळची उमेदवारी जयश्री त्यांना मिळाली पाहिजे. त्यामुळे पक्षात पक्षांतर्गत थोडासा दबाव निर्माण करायचा प्रयत्न सुरू आहे. vishal patil हे त्यांचे नातेवाईक आहेत, त्यामुळे विशाल पाटलांनी थोडं वजन वापरावं असा त्यांचा प्रयत्न आहे.
हो. हम्म, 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 हम्म,
पतंगराव कदम साहेबांचे जे नातू आहेत जितेश कदम, हे मदन भाऊंचे जावई आहेत, म्हणजे वहिनीचे जावई आहेत ते.
हम्म, हम्म. हां, हां, हां.
त्यामुळं कदमांचाही त्यांना मदत मिळेल कदम समूहाची, असंही त्यांना अपेक्षित आहे आणि त्यामुळं त्या प्रयत्न करतायत की आपणाला काँग्रेसकडनं उमेदवारी मिळावी.
ओ. हां.
पण या दोघांच्यामध्ये आत्ता राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या नेत्यांमध्ये जर कोणाचा प्रभाव असेल तर तो अर्थातच पृथ्वीराज पाटलांचा, कारण गेली पाच वर्षे त्यांनी काम केलं आहे.
काम केलं. हम्म, हम्म.
तुलनेत मदन भाऊंच्या गटाचं काम अलीकडे ह्या सहा महिन्यात सुरू झालं आहे. त्यामुळे आता congress ठरवेल कोणाला उमेदवारी द्यायची, पण भाजपसमोर यावेळेला तोडीस तोड फाईट उभी करण्याची क्षमता असलेले दोन उमेदवार आता काँग्रेसकडनं तयार आहेत.
हम्म. तयार आहे.
त्यामुळे सांगलीची लढत ही आव्हानात्मक आणि तुल्यबळ होणार एवढं नक्की.
अ, जाता जाता शेवटचा अ, मुद्दा म्हणून विश्वजित कदमांचा जो पलूस कडेगाव आहे, अ, विश्वजित कदमांची आता तयारी कशी सुरू आहे? तिकडे त्यांना वन वे विजय मिळू शकतो की तिथेही त्यांना आव्हान निर्माण होऊ शकतं आता?
कुठलीच निवडणूक वन वे कधीच म्हणायची नसते, कारण निवडणूक निवडणूक असते.
vishwajit kadam यांची बांधणी बघता त्यांच्यासमोर आव्हान उभं करणं सोपं काम नाही.
हम्म, हम्म.
कारण एकतर भारतीय विद्यापीठाच्या रूपानं, कारखान्यांच्या रूपानं, सूतगिरणीच्या रूपानं किंवा अन्य वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून घरोघरी त्यांनी लाभार्थी निर्माण केलेत. म्हणजे भारतीय समूहाचा लाभ घेणारे खूप सारे घटक त्या मतदारसंघामध्ये आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कदम कुटुंब लोकांचे घर चालवतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, इतका त्यांचा तो रीच आहे, प्रभाव आहे.
हो. म्हणलं. प्रभाव आहे.
त्यांच्यासमोर आव्हान यावेळेला भाजपकडनं संग्रामसिंग देशमुख यांचं असणार आहे.
हम्म, हम्म.
पूर्वी अशी थेट लढत vishwajit kadam यांच्याबरोबर झालेली नव्हती, त्यामुळे पहिल्यांदाच कमळ चिन्हावरती संग्रामसिंग देशमुख विरुद्ध हाताच्या चिन्हावरती vishwajit kadam अशी लढत होईल आणि ती खरंच रंगतदार आणि रंजक असणार आहे. अर्थातच यावेळेला पारडं vishwajit कदमांचं या घडीला तरी शंभर टक्के जड दिसतंय, पण vishwajit कदमांची कोंडी करायची भाजपने ठरवली, पूर्ण ताकद संग्रामसिंग देशमुख यांच्या पाठीशी उभी केली तर ती होऊ शकते.
हम्म, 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 हम्म.
तशी लढत एकतर्फी वगैरे असं म्हणायचं धाडस मी तरी करणार नाही. पण vishwajit कदमांचा एकूण प्रभाव आहे तो आत्ता जबरदस्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे.
म्हणजे वडिलांच्या पश्चात, पतंगराव कदम साहेबांच्या पश्चात त्यांच्या राजकारणाची स्टाईलसुद्धा त्यांनी बदलली आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे पूर्वी लोकसंपर्कात थोडंसं ते कमी होते, कारण खाली मोहन शेठ दादा बघायचे, बाकी त्यांची टीम बघायची.
हम्म, हम्म.
पण साहेबांच्या निधनानंतर vishwajit kadam सातत्यानं लोकसभा मतदार त्यांच्या मतदारसंघामध्ये सातत्यानं संपर्कात आहेत.
बरोबर. स्वतः सक्रिय झाल्या.
त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे जे काही मार्ग खडतर होते लोकांच्यासाठी, अवघड होते, ते त्यांनी सोपे करून दिलेत. म्हणजे कुठलाही माणूस त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकतो आत्ता, अशा पद्धतीने त्यांनी मांडणी केलेली आहे.
पोहोचू.
त्यामुळे vishwajit kadam यांच्यासाठी निवडणूक एकतर्फी नसली तरी त्यांच्यासमोर आव्हान उभं करणं हे विरोधकांसाठी आव्हान आहे.
हम्म, हम्म, हम्म. तरी ओके. म्हणजे आता सांगलीची निवडणूक किंवा सांगलीची विधानसभा इतकी रंजक आहे की दोन चेहरे आहेत जे मुख्यमंत्री होऊ शकतात किंवा त्यांना भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचा प्रचारही सुरू आहे. तुम्ही आता म्हणलं तसं bjp ला सुद्धा त्यांचा गट राखणं हे आव्हान आहे. आणि जवळपास जिथे जिथे मी जातो जिथे जिथे सगळेजण म्हणतात की ही दोन तीनशेच्या फरकाची निवडणूक असणार आहे, मताधिक्य काही जास्त लाखाच्या मताधिक्य निवडून आलो असं नसणार आहे. सांगलीतही तीच परिस्थिती असणार आहे का सर?
सांगली मतदारसंघात, जिल्ह्यामध्ये
हां, सांगली जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रत्येक लीड लीडची जर जर का आपण गोष्ट करायला गेलो तर
हे बघा, विधानसभेची निवडणूक दोन तीनशे पाचशे मताच्या फरकाचा असा असा अंदाज करणं इतकं सोपं खरं तर असणार नाही.
एवढी घासून होईल की
पण एक लक्षात घ्या की कुठलाही मतदारसंघ कुणासाठीही सहज मी जिंकतो असा दावा करण्यासारखी परिस्थिती नक्कीच नाही.
नाही.
बदललेल्या परिस्थितीत तर अजिबातच नाही. आता जतमध्ये, आता आपला जतचा आणि खानापूरचा थोडा उल्लेख राहिला तासगावचा, तो थोडक्यात स्पर्श करतो मी त्या विषयाला.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा, हा.
जतमध्ये विक्रमसिंह सावंत हे congress चे आमदार आहेत. त्यांच्या विरोधातला उमेदवार ठरवताना भाजपची आता तारांबळ उडालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गोपीचंद पडळकरांना आटपाडीतनं जाऊन जत लढवायचे आहे. धनगर समाजाचे मतदान तिथं प्रभावी आहे.
बरोबर.
पूर्वी एकदा प्रकाश शेंडगे यांचा धनगर फॅक्टरचा प्रयोग करून तिथं प्रकाश शेंडगे एकवीस दिवसात आमदार झाले होते.
हा.
म्हणजे आज गेले एकवीस दिवसात निवडणूक झाली आणि ते आमदार झाले.
हा. आमदार झाले. बरं.
त्यामुळे गोपीचंद पडळकरांना वाटू शकतं की मीही आमदार होऊ शकतो. तिथले लोकलचे जे भाजपचे आहेत म्हणतात नाही नाही तू बाहेरचा आहेस, तू उपरा आहेस, तुझा काय इथं संबंध, तर ते त्यांच्यामध्ये आता भांडण सुरू झालं आहे.
अच्छा.
त्यामुळे तिथं अजून निवडणूक कशी होणार हेच ठरायचं आहे.
ओ.
तासगाव कवठेमहांकाळ हा मतदारसंघ आबांचा मतदारसंघ आहे, आर आर आबांचा.
हा,
तिथं त्यांचा मुलगा रोहित पाटील हा यावेळेचा उमेदवार असेल.
हम्म.
त्यांची आई आता सुमनताई या आमदार आहेत.
आहे आमदार.
रोहितच्या समोर संजय काकांच्याकडनं कोण उमेदवार असणार आहे हे अजून थोडंसं अनिश्चित आहे. प्रभाकर पाटील जे काकांचे चिरंजीव आहेत संजय काकांचे, ते लढतील अशी शक्यता नाकारता येत नाही, ती जास्त शक्यता तीच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण संजय काकांचा विधानसभेत लोकसभेतला पराभव हा नवीन काही समीकरण मांडू शकतो का? कारण संजय काकांना लोकसभा निवडणुकीमध्ये तासगाव कवठेमहांकाळ ह्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघातनं ग्राउंडवरनं पिछाडीवर जावं लागलं होतं.
हो. ग्राउंडवर.
त्यामुळे थोडंसं मॉरल त्यांचं डाऊन आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे ती निवडणूक वेगळ्या लेवलची आहे. अनिल भाऊ बाबरांच्या निधनानंतर खानापूर मतदारसंघामध्ये एक सहानुभूतीची अजून एक लाट आहे थोडीशी, कारण निवडणूक होऊन गेली असती तर कदाचित ते निघून गेलं असतं.
ल- हा.
त्यामुळे सुहास बाबर जे अनिल भाऊंचे चिरंजीव आहेत त्यांच्यासमोर कोण कोणाचं आव्हान उभं करायचं तिथं अजून गोंधळ आहे.
ते.
कारण सुहास बाबर महायुतीचे आणि तिथले जे प्रमुख विरोधक आहेत वैभव पाटील तेही अजितदादा पवार गटामध्ये आहेत.
हो.
त्यामुळे लढायला कोण अजून तेच निश्चित नाही, किंवा लढायचं असेल तर मग कुठल्या पक्षातनं जायचं तेही निश्चित नाही. अशा स्वरूपाच्या सगळ्या किचकट मांडण्या अजून आहेत, त्या सुटसुटीत व्हायला थोडा वेळ लागेल.
बरोबर.
म्हणजे गणेशोत्सवापर्यंत या सगळ्या म्हणजे निवडणूक पुढे गेली तर त्या टप्प्यापर्यंत थोड्या एक चाचपणी पक्षांची पण पूर्ण होईल आणि मग ठरेल की कोण कोणाच्या विरोधात लढणार आहे, कोण चालू शकणार आहे.
हम्म, हम्म.
आणि निवडणूक ही नक्कीच अशी पाच दहा हजारच्या आतली बाहेरची असणार आहे. अगदी दोन तीनशे कमी म्हणणार नाही, पण दोन पाच हजार दोन पाच हजारच्या लेवलला सगळ्या निवडणुका राहतील.
हम्म. असू शकते. आता निवडणुका कधी लागतात ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच, कारण का आता हरियाणाची डिक्लेअर झाली, जम्मू काश्मीरची डिक्लेअर झाली, कदाचित त्याच्यानंतरच आता होईल, म्हणजे ऑक्टोबरच्या शेवट शेवटला निवडणुका होऊ शकतात असा अंदाज आहे. तोपर्यंत बराच काळ आहे, गणेशोत्सवाचा पण काळ आहे, त्यानंतरही आपण बोलतच राहणार आहोत.
हो,
ज्या ज्यावेळी उमेदवाऱ्या क्लिअर व्हायला लागतील त्या त्यावेळी सर आपल्याला आपल्या आपल्याला मार्गदर्शन करतीलच त्या संदर्भाने.
शंभर टक्के.
पण तुर्तास आत्ता इथेच थांबूया. सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी.
Yes, thank you, thank you.
आपल्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन, आम्ही तुमच्यासाठी महाराष्ट्र दौरा आत्ता करतोय, तुमच्यापर्यंत त्या त्या मतदारसंघातल्या माहिती, त्या त्या मतदारसंघातले इन्साईट पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमची एक जबाबदारी बनते, ती म्हणजे द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.